इस देश में पैसे की कमी नहीं है, ईमानदारी से काम करने वाले लोगों की कमी है. जेव्हा नेत्यांना कळतं की लोकांना हे आवडत नाही, नेते हुशार आहेत, तुमचा रंग पाहून ते लगेच बदलतात. त्यांना माहीत आहे कोणती टोपी घातली की निवडून येणार आहे, लोकांचा मूड कुठे आहे, बरोबर ती टोपी घालतात. उलटा चोर कोतवाल को डाटे. म्हणजे या घटनेला खऱ्या अर्थाने तोडण्याचं पाप इमर्जन्सीच्या काळात झालं. मला कळलं की घराणेशाहीवर काहीतरी माझा त्यांनी अर्धच सांगितलं आहे. कोणाचा मुलगा असणं हा गुन्हा नाही आहे. मी आत्ता काही दिवसापूर्वी BBCच्या कार्यालयात गेलो. काही फॉरेनचे पत्रकार होते, काही भारतातले पण होते. त्यांनी मला विचारलं की तुमच्या आयुष्यात कोणतं मोठं काम झालं आहे? तुम्ही खूप टनेल्स बांधले, रोड बांधले लाखो करोडचे, सगळ्यात चांगलं काम कोणतं झालं? तर मी त्यांना सांगितलं, मी 2014ला मंत्री झालो. पण माझ्या लहानपणी मी माझ्या शहरात माझ्या आईबरोबर, बहिणीबरोबर एका सायकल रिक्षात बसायचो आणि त्या सायकल रिक्षात बसलेला माणूस आम्हाला खिचत वरती न्यायचा चढावरून, तेव्हा त्याच्या अंगातून घाम गळायचा, ते मी लहानपणी बघितलं. ते बघितल्यावर मला खूप वाईट वाटायचं. नंतर मला कळलं की डॉक्टर राम मनोहर लोहिया असं म्हणाले, हे मुलायमसिंग यादवंनी पार्लमेंटमध्ये मी जेव्हा बिल आणलं होतं तेव्हा ते बोलले होते की राम मनोहर लोहिया असं म्हणाले की मी आयुष्यात या रिक्षात बसणार नाही, कारण गरीब माणसाचं शोषण करणारी ही प्रथा आहे. दीनदयाल उपाध्याय असं म्हणाला की ज्या दिवशी ही प्रथा बंद होईल तो या देशातला सुनहरा दिवस होईल. मी सगळ्या IITच्या लोकांना बोलवलं, टेक्नॉलॉजी एक्सपर्ट लोकांना बोलवलं आणि मी सांगितलं, मला मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा आणि ई कार्ट तयार करून पाहिजे. मी पार्लमेंटपर्यंत लढलो आणि मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा देशात आणला. आणि मला आज आनंद आहे की जे 1.5 कोटी लोक, ज्यातले 70% शेड्यूल कास्ट आणि मुस्लिम समाजातले लोक हा धंदा करत होते, ते 1.5 कोटी लोक आता मेकॅनिक्स ड्रिव्हन ई रिक्षा चालवतात. आणि आता 1 क्विंटलचं पोतं कोणी पाठीवर ठेवत नाही, तर ते ई कार्टमध्ये देऊन घेऊन जातात. हे क्रांतिकारी परिवर्तन झालं. या समाजामधली विषमता संपली पाहिजे. समाजामधली जातीवाद, छुवाछूत, अस्पृश्यता समूळ नष्ट झाली पाहिजे. माणूस हा जातीने मोठा नाही आहे, गुणांनी मोठा आहे. आपण बाबासाहेब आंबेडकरांची जात नाही विचारत, छत्रपती शिवाजी महाराजांची जात नाही विचारत, राजर्षी शाहू महाराजांची जात नाही विचारत, आपण महात्मा ज्योतिबा फुलेंची जात नाही विचारत, आपण ज्ञानेश्वर महाराजांची, तुकाराम महाराजांची, गाडगे महाराजांची, तुकडोजी महाराजांची आपण जात नाही विचारत. माणूस हा जातीने नाही, माणूस हा गुणांनी मोठा आहे. मी पण खासदार झालो तिसऱ्यांदा, मी नाही करत जातीवाद. मी सांगितलं लोकांना की तुम्हाला पटलं तर मला मत द्या, नाही तर नका देऊ, पण मी नाही करणार आहे.
मी नेहमी लोकांना एक प्रश्न विचारतो की तुम्हाला जेव्हा हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तेव्हा तुम्ही असं नाही विचार करत का माझा जातवाला याच्याकडे करून घ्या, <laughs> तेव्हा तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. तुम्हाला हॉटेलमध्ये जायचं असेल तर जिथले चांगले पदार्थ आहे, जिभेला आनंद मिळतो तिथे तुम्ही जाता, तेव्हा नाही विचार करत आपला जातवाला याच्याकडे खाऊन घ्या. कपडा घ्यायचा असेल तर जिथे स्वस्त आणि चांगला मिळेल त्याच्याकडनं घेतो. मग मतदान द्यायच्या वेळी हा का विचार करता? जर या देशाचं भविष्य बदलवायचं असेल तर तुम्ही जर चांगले नेते आणि चांगल्या पार्टीच्या मागे उभे नाही राहणार तर कसा देश बदलणार आहे? आणि म्हणून लोकांनी जेव्हा लोकांमध्ये प्रगल्भता येईल आणि विचार करून जेव्हा लोक मत देतील तेव्हा आपोआप राजकारण बदलेल. जेव्हा नेत्यांना कळतं की लोकांना हे आवडत नाही, नेते हुशार आहेत, तुमचा रंग पाहून ते लगेच बदलतात. त्यांना माहीत आहे कोणती टोपी घातली की निवडून येणार आहे, लोकांचा मूड कुठे आहे, बरोबर ती टोपी घालतात. म्हणजे नेते हुशार आहेत, पण तुम्ही जोपर्यंत आग्रही राहणार नाही की नाही आम्हाला असाच नेता पाहिजे, तोपर्यंत तुमच्या स्वप्नातला भारत तुमचे भविष्य भवितव्य बदलवणारा होऊ शकत नाही. मला कळलं की घराणेशाहीवर काहीतरी माझा त्यांनी अर्धच सांगितलं आहे. कोणाचा मुलगा असणं हा गुन्हा नाही आहे. मी पण अध्यक्ष होतो भाजप, माझी आणि मोदीजींची भूमिका एकच आहे की त्यामुळे आम्ही आग्रहाने सांगितलं की नाही, पण एक गोष्ट आहे की कोणाचा मुलगा असणं गुन्हा नाही, पण जनतेचा आग्रह असेल, आई वडिलांचा नाही. जेव्हा जनता त्याला चॉईस करते की आम्हाला हा उमेदवार पाहिजे, तो कोणाचाही मुलगा असो त्याला उमेदवारी देण्यात गैर नाही. आणि इथली उमेदवारी जी मिळाली ती जनतेच्या आग्रहाखातर मिळाली. ते जिल्हा परिषद सदस्य होते, त्यामुळे माझं भाषण त्यांना लागू पडत नाही. पण ते राजकारणामध्ये असं की इकडले तिकडले वाक्य जोडून रोज सुरू असतं. मला विश्वास आहे की मागच्या निवडणुकीमध्ये प्रचार केला गेला की बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलणार आहे. आता बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार नाही, आम्ही बदलवू देणार नाही आणि कोणी असा प्रयत्न केला तर ते होऊ देणार नाही. मी लॉ ग्रॅज्युएट आहे, वकिली नाही केली, पण तिसऱ्या वर्षाला आम्हाला संविधानाचा पेपर होता, इंडियन कॉन्स्टिट्यूशन. 4 पार्टमध्ये आपलं संविधान आहे आणि पहिल्या पार्टमध्ये संविधानाची मूलतत्व आहेत. ज्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये एक मोठी केस झाली होती, सगळ्या वकिलांना माहिती आहे, केशवानंद भारती केस.
त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 10 सुप्रीम कोर्टाचे जज असं खंडपीठ होतं आणि त्यांनी एक निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. मग हे मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, fundamental right, freedom of speech. आणि हे सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने निर्णय दिला की हे बदलू शकत नाही. मग घटनेला तोडण्या मरोडण्याचं काम आणि घटनेच्या धज्जिया उडवण्याचं काम कोणी केलं? 1975 साली इमर्जन्सी लागली, त्याच्या आधी अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय झाला. रायबरेली लोकसभा मतदारसंघातून इंदिरा गांधींची निवडणूक अवैध घोषित झाली. त्यांनी राजीनामा द्यायच्या ऐवजी त्यांनी घटना बदलवण्याकरता बिल पार्लमेंटमध्ये आणलं आणि स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने बाबासाहेबाच्या घटनेच्या धज्जिया उडवल्या आणि पूर्ण घटना तोड म्हणून आपल्या स्वार्थाकरता टाकली. 77 साली जनता पार्टी आली आणि जनता पार्टीने आल्यानंतर पुन्हा त्या सगळ्या दुरुस्त्या करून घटना पूर्ववत केली. आता आम्ही हा इतिहास असताना उलटा चोर कोतवाल को डाटे, म्हणजे हे लाल पुस्तक घेऊन फिरून राहिले. अरे पहिले आपल्या घरी तर झाकून पहा. उलटा चोर कोतवाल को डाटे म्हणजे या घटनेला खऱ्या अर्थाने तोडण्याचं पाप इमर्जन्सीच्या काळात झालं आणि आता आमच्या नावाने ओरडतात. मुसलमानांना सांगतात, देखो ये BJP वाले खतरनाक है, ये चुनकर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. मी तुम्हाला विचारू इच्छितो, भारत सरकारच्या 67 योजना आहे. उज्ज्वला योजनामध्ये 9.5 कोटी लोकांना गॅस सिलेंडर आणि शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजनेमध्ये 5 लाखापर्यंत अनेक लोकांना मदत मिळाली, हार्टचे ऑपरेशन झाले. आणि आता लाडक्या बहीण योजनेमध्ये अनेक आमच्या भगिनींना महिन्याला पैसे मिळाले. कुठे खाली लिहिलं होतं का की दलित मुसलमानांनी अर्ज करता कामा नये, असं कुठे लिहिलं होतं? नव्हतं लिहिलं. सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास और सबका विकास या आधारावरच आम्ही काम केलं. परंतु जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याची कोशिश होते आणि म्हणून या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा प्रयत्न झाला. त्यामुळे कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता आपल्याला महाराष्ट्राचं भविष्य बदलवायचं आहे. मला आपण सांगा, मी 10 वर्षापासून मंत्री आहे, याच्या आधी काही मंत्री झाले नाही का केंद्रात?
मला एक सांगा, का बरं एक फूट तरी सिमेंट रोड होता का कुठं? मी सांगली जिल्ह्यामध्ये 10,000 कोटीचे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 12,000 कोटीचे, सातारा जिल्ह्यामध्ये 9,000 कोटी रुपयाचे, सोलापूर जिल्ह्यात 16,000 कोटी रुपयाचे, 16,000 कोटी रुपयाचे कामं केली. मग आधी का नाही झालं? याचं श्रेय मला आहे का? नाही. याचं श्रेय कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या जनतेला आहे. कारण तुम्ही आम्हाला निवडून दिलं नसतं, आमचं सरकारच बनलं नसतं तर आम्ही मंत्री झालो नसतो आणि मंत्री झालो नसतो तर काम करू शकलो नसतो. का टेंभू करता आणि म्हैसाळ करता किती चर्चा आणि किती वाद झाले मला माहिती आहे. मी रस्ते विकास मंडळाचा अध्यक्ष होतो. त्यावेळी मला मनोहर जोशी म्हणे, नितीन तू हे याची योजना, मी हे पश्चिम महाराष्ट्र सिंचन कॉर्पोरेशनची घटना मी लिहिली आहे, पण मला खूप पैसे मिळाले. आता माझ्याजवळ एवढे पैसे आहे की मी कॅपिटल मार्केटला गेलो आणि माझं नाव लागलं का पैशाचा पाऊसच पडतो. आम्ही आत्ता इन्व्हिट मॉडेलमध्ये गेलो, 7 दिवस आमचा बॉन्ड इश्यू सबस्क्राईब झाला. मी पहिल्यांदा आमच्या मुलाबाळांबरोबर गोव्याला गेलो. पहिल्या दिवशी 7 तासात ओव्हर सबस्क्राईब झाला. एवढे पैसे यायला लागले, दनादन येत होते. तो घाबरला मेंबर फायनान्स, तो तो रिझर्व्ह बँकेचा डेप्युटी होता. त्याने मला, सर जल्दी आओ. मतलब क्यों? बोले इतना पैसा वापस कैसे करूंगा, ये 7 घंटे में ओव्हर सबस्क्राईब हो गया. मी गोवा सोडून सकाळच्या विमानाने मुंबईत आलो, स्टॉक एक्सचेंजमध्ये गेलो, घंटा वाजवली आणि बॉन्ड इश्यू खतम केला. मला 7 टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला. इस देश में पैसे की कमी नहीं है, ईमानदारी से काम करने वाले लोगों की कमी है. माझ्याकडे नाही आला कुठला ठेकेदार, मी बोलू शकतो तुमच्यासमोर. मी 50 लाख कोटी रुपयाची कामं केली आहे, पण एकही ठेकेदार कधी कामाकरता माझ्याकडे त्याला यावं लागलं नाही. आणि म्हणून मी ठेकेदारांना सांगतो, काम खराब केलं साले रगड दूंगा तुमको, याद रखना, माल नहीं खाया ठोकूंगा तुमको. अनेक ब्लॅकलिस्टेड केले, मोठ्या मोठ्या कंपन्यांना करून टाकलं. याचं कारण ही संपत्ती भारतीय जनतेची आहे. हे रोड कोणाची व्यक्तिगत प्रॉपर्टी नाही आहे. हे रोड खऱ्या अर्थाने याचे मालक तुम्ही आहात. जनतेच्या बद्दल सामाजिक दायित्वाची भावना ठेवून इमानदारीने काम करणारी पार्टी, सरकार आणि नेता असेल तर महाराष्ट्राचं आणि देशाचं भविष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये राहुलचं भविष्य पणावर नाही लागलं, तुमचं भविष्य पणावर लागलं.
जेवढे मुद्दे प्रकाश भाऊंनी सांगितले यातले अनेक मुद्दे सुटण्यासारखे आहेत, पण माझी सवय वाईट आहे, मला एकदम मी काय आश्वासन देऊ शकत नाही, मी खोटं बोलत नाही कधी. आजपर्यंत हे कोणी पत्रकार मला प्रश्न नाही विचारू शकत. मी जे बोलतो ते करतो. तर तुम्ही मला आधी 2 दिवस आधी पाठवलं असतं तर मी तयारी करून आलो असतो. पण तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे ट्रॅफिक जामचं वगैरे सांगितलं तो नॅशनल हायवे नाही आहे, पण दिल्लीला या, हा खासदार साहेबांना घेऊन हे येतात नाही. मी ते ड्रायपोर्ट मंजूर केलेला आहे की इथून डायरेक्ट तुमचा कंटेनर जगात कुठेही एक्सपोर्ट इम्पोर्ट होईल. फक्त जागा पाहिजे, ती जागा दिली की रेल्वेच्या बाजूला आणि ही जागा असेल तर दोन्ही बाजूने हा ड्रायपोर्ट आणि मग बांगलादेशचा नवीन रस्ता मी करून दिला तुम्हाला. त्यामुळे तुमची लॉजिस्टिक कॉस्ट कमी होईल, तुम्ही जास्त कॉम्पिटेटिव्ह व्हाल. त्यामुळे मी जेवढे काही प्रश्न तुम्ही सांगितले ते नक्की सोडण्याचा प्रयत्न करील. राहुल आवाडे उच्च शिक्षित आहेत, कर्तबगार आहेत आणि आपले प्रश्न, आपला प्रश्नाबद्दलची सगळी जी महत्त्वाची प्रश्न आहेत ती विधानमंडळात आवाज उचलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महायुतीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही राहुलला <coughs> प्रचंड बहुमताने विजयी करा आणि सेवेची संधी द्या, ही विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. मी कोल्हापूरला देवीचं दर्शन घेऊन लगेच विमानाने नागपूरला मला जायचं आहे, त्यामुळे वेळ कमी आहे, तरी मी जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न केला. आपल्या सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद, नमस्कार. आणि माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. नमस्कार.
यानंतर आभार प्रदर्शन पिंटू आवळे उरुत भाऊसू आवळे यांनी करायचं आहे.
आजच्या शहापूरच्या या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये संपन्न झालेल्या ऐतिहासिक सभेसाठी उपस्थित असलेले आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, आदरणीय खासदार धैर्यशील मानेदादा, आदरणीय आमदार हळवणकर साहेब, आदरणीय प्रकाश आवाडे साहेब, तसेच महायुतीचे.